सत्ताधारी आमदाराची गांधीगिरी, लेट लतीफ कर्मचाऱ्याचे फुलगुच्छ देऊन स्वागत. पंचायत समितीच्या कार्यालयाला केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी कुलूप ठोकल्याने खळबळ उडाली. यानंतर सकाळी कुलूप उघडण्यात आले. तथापि सकाळी 10ची ड्युटी असताना देखील बरेचसे अधिकारी आणि कर्मचारी हे सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास कार्यालयात आलेत. या प्रसंगी आमदार चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या कर्मचाऱ्यांचे फटाक्यांच्या आतषबाजीत पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या गांधीगिरीने संबंधित कर्मचारी ओशाळल्याचे दिसून आले.
कालच्या मला असं माहीत पडलं, पंचायत समितीमध्ये काहीतरी मोठ्या प्रमाणात काहीतरी हालचाली झाल्या, उलाढाली झाल्या. मान्य मंत्री रक्षाताई खडसे मॅडम आल्या, केंद्रीय मंत्री रक्षाताई आल्या होत्या आणि अनेक आरोप झाले होते. ते काय काय आरोप होते, कसे होते, ते पाहण्यासाठी मी आलो होतो. कारण पर्यावरण डायरेक्ट कुलूप लावण्यात झालं होतं. पंचायत समितीला कुलूप लावल्यानंतर पंचायत समितीचं पूर्ण कारभार बंद पडल्यावर पंचायत समिती सगळे अधिकारी बाहेर काढून कुलूप लावल्या गेल्याच्या बातम्या मी आजच्या पेपरला बदलही पाहिल्या. काल मी थोडंसं बाहेर कामानिमित्त किंवा माझ्या ह्याच्या दौऱ्यानिमित्त बाहेर होतो, पण आज ते बघितल्यानंतर मग पंचायत समितीला आलो असता मी 9:45 वाजता आलो, पण 10:30पर्यंत BDO साहेब आलेले होते आणि काहीच लेखी तक्रारी मला इथे पाहायला मिळालेल्या नाही. मी सीओनाही बोललो, सीओनशी दूरध्वनीवर बोललो असता त्यांनी सांगितलं की मी आपल्याला भेटतो आणि सांगतो काय तर. तर एक पंचायत समितीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने वैयक्तिक लाभाच्या ह्या सरकारच्या, महाराष्ट्र राज्य सरकारच्या माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे योजना आलेल्या आहेत. त्या योजना पर्क्युलेट करताना एजन्सी पंचायत समिती आहे आणि त्या पंचायत समितीच्या माध्यमातून शेवटच्या माणसापर्यंत त्या योजना गेल्या पाहिजे, म्हणून ते खऱ्या अर्थाने पाठपुरावा करणे, त्या लोकांना योग्य लाभ मिळवून देणे हे गरजेचं आहे. अनेक लोक इथे काय करतात, जे पंचायत समितीमध्ये आउटसोर्सवर आहे ते बऱ्यापैकी.
स्टार किरण पाटील, मुक्ताईनगर.